इंदू मिल इथे भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला जात आहे. हा इंदू मिलकडून चैत्यभूमीकडे जाणारा मार्ग तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग मी तुम्हाला तो मार्ग दाखवते. समुद्रकिनाऱ्यालगतची ही सफर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा हा विचारांचा प्रवास आज आपण एकत्र सुरू करूया. इंदू मिल कडून निसर्गरम्य असा समुद्रकिनाऱ्यालगत जाणारा हा मार्ग आपल्याला चैत्यभूमीकडे घेऊन जातो. लाटांच्या सान्निध्यातून पुढे सरकताना पाण्याच्या अगदी जवळ ही आहे चैत्यभूमी, जिथे लाखो लोक श्रद्धा आणि विचारांनी नतमस्तक होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या संविधानाचे शिल्पकार, दलित, शोषित आणि वंचितांचा आवाज. हे मुख्य प्रवेशद्वार बाबासाहेबांच्या विचारांचं दार आहे, जिथून माणूसपणाचा प्रवास सुरू होतो. भगवान गौतम बुद्ध, शांती, करुणा आणि समतेचा मार्ग दाखवणारे मानवतेचे महान गुरु. भिंतींवर कोरलेली बाबासाहेबांची चित्रे त्यांचा संघर्ष, त्याग आणि अढळ विचार सांगतात. मध्यभागी उभ्या असलेल्या बाबासाहेब आणि बुद्धाच्या मूर्ती समतेचे दोन अढळ स्तंभ आहेत. ही अखंड जळणारी भीमज्योत बाबासाहेबांच्या विचारांची कधीही न विझणारी मशाल आहे. पुन्हा एकदा दिसणारा विजय स्तंभ आपल्याला आठवण करून देतो, लढा अजून संपलेला नाही. माता रमाई उद्यान, त्याग, प्रेम आणि आधाराचं प्रतीक. हा प्रवास केवळ स्थळांचा नाही, हा प्रवास आहे विचारांचा. हा प्रवास आहे बाबासाहेबांचा.